नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो, ज्यावेळेस या सुखदाला सार्थक व आनंदी खऱ्या अर्थाने नवरा बायको असल्याचे सत्य समजल्यामुळे सुखीला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि एवढी हसणारी खेळणारी मुलगी या घरामध्ये अशी अचानक गप्प झाल्यामुळे या सार्थकला आणि आदर्श व सुधाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. सर्वजण या सुखीला खूप विचारण्याचा प्रयत्न करतात की अगं सुखी, तू अशी गप्प का झाली, तुला कुणी काही बोललं का? त्यावर सुखी बोलते की नाही, मला तर कुणीच खऱ्या अर्थाने बोललं नाही आणि खरोखर कुणी जर मला बोललं असतं ना तर मला समजलं असतं, ते सत्य कळलं असतं, असेही सुखी आता या सार्थक व आदर्शसमोर बोलते. तरी सुद्धा या सुखीच्या मनामध्ये जो काही गैरसमज आहे तो अजून कुणालाही समजलेला नसतो. आता मित्रांनो, ज्यावेळेस ही सुखी या अरविंदच्या श्राद्धासाठी इकडे ह्या सुधाबरोबर नदीकाठी जाते तेव्हा ह्या सुखीला सर्व सत्य कळतं. तेव्हापासून सुखी ही गप्प गप्पच असते. ज्यावेळेस इकडे हा सार्थक श्राद्ध घालून घरी येतो त्यावेळेस सुखदा ही घर सोडून एका ठिकाणी जाऊन बसलेली असते आणि ज्यावेळेस सुखदा तिथे जाते आता हा सार्थक खूप काही सुखदाला शोधत असतो आणि एका ठिकाणी बसलेली ही सुखदा सार्थकला दिसते. सार्थक या सुखदाला बोलतो की अगं तुला किती फोन केले, तू कुठे गेली आणि तू मला सांगायला हवं होतं ना तुला इकडे यायचं होतं म्हणून, असे सार्थक या सुखदाला बोलतो. तरीसुद्धा सुखी या सार्थकला एकही शब्द बोलायला तयार नसते, रिप्लाय द्यायला तयार नसते. कारण मित्रांनो, सुखी ही मनातून खूप पूर्णपणे नाराज झालेली असते. सुखीचं या सार्थकवर खूप जीवापाड प्रेम असतं. सुखदा फक्त आपल्या मनाला एवढंच सांगते की माझं जरी सार्थकवर इतकं जीवापाड आणि पहिलं प्रेम असलं ना तरी सार्थकने व आनंदीने माझ्यापासून हे सत्य का लपवलं असेल, मी त्यांना हा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, असे सुखी ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे सुखदा ही घरी येते. घरी आल्यानंतर सुखदा ही सार्थकच्या रूममध्ये जाते. आता सार्थकने या आनंदीच्या सर्व काही आठवणी एका पेटीमध्ये ठेवलेल्या असतात आणि त्या सर्व आठवणी आता ही सुखदा काढते. तर आता तर खरोखर सत्याचा खूप मोठा उलगडा सुखदाला होतो, कारण सार्थक व आनंदी खऱ्या अर्थाने पती पत्नी आहेत हे सर्व आता या पेटीमध्ये जेवढ्या काही आनंदीच्या आठवणी, फोटो, अल्बम्स असतात त्यावरून आता सुखदाला परफेक्टली माहीत होतं की खरोखर हे नवरा बायकोच आहेत. त्यानंतर सुखदा खूप रडू लागते. सुखदा बोलते की का का कल्याणीताई तू माझ्यापासून एवढं मोठं सत्य लपवलं आणि सार्थक तू सुद्धा, तुम्ही दोघांनी मला खरं सत्य समजून दिलं नाही, याचं मला खूप वाईट वाटतंय, असे पण सुखी ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हे सार्थक व आनंदी दोघे इकडे बाहेर येऊन बसलेले असतात. सार्थक या आनंदीला बोलतो की मला तर असं वाटतं की सुखदाला सर्व सत्य समजलं असेल, त्यामुळे सुखदा अशी गप्प गप्प आहे. त्यावर आता आनंदी बोलते की नाही, ते कारण नाही असणार, कारण मला माहीत आहे सुखदाने मला हे सर्व सत्य विचारलंच असतं, हे दुसरंच काहीतरी कारण आहे आणि ते मला शोधावंच लागेल, असे आनंदी या सार्थकला सांगते.
नंतर आता सार्थक हे आनंदीला बोलतो की मला सांगा आनंदी, जर सुखदाला आपण नवरा बायको असल्याचे सत्य जर समजले तर तुम्ही काय करताल हो, असे पण सार्थक हे आनंदीला बोलतो. त्यावर आनंदी सार्थककडेच बघत राहते. दुसरीकडे मित्रांनो, आता सार्थक जे काही बोललेलं असतो ते अखेर खरं झालेलं असतं, कारण इकडे ज्यावेळेस इकडे सार्थक व आनंदी दोघे बाहेर असतात, आता हा सार्थक या आनंदीला बोलत असतो की मला तर वाटतंय की तुम्ही आनंदी आहे आणि कल्याणी आहे हे सत्य सुखदाला समजलेलं आहे, कारण तिच्या वागण्यावरून सर्व सत्य मला तेच समजतंय की हेच कारण आहे. आता आनंदी बोलते की नाही हो सर, तसं असणार नाही आहे आणि मला तर आता खूप भीती वाटते की सुखदाला हे सर्व सत्य समजलं तर खूप मोठं अवघड प्रॉब्लेम होऊ शकतो. मी आता उद्याची उद्या संगमनेरला आश्रमामध्ये जाणार असल्याचं आनंदी या सार्थकला सांगते. त्यानंतर सार्थक हा बोलतो की परंतु असं जाऊन काय उपयोग होणार, सुखदाला तर सर्व सत्य समजणार, मग त्यावर काय उलगडा होणार, असे पण आता सार्थक या आनंदीला बोलतो. आता तर इकडे ही आनंदी बोलते की मला तर खूपच टेन्शन आलंय, खरोखर सुखीला जर हे सर्व समजलं तर काय होईल, असे ज्यावेळेस ही आनंदी या सार्थकला बोलत असते त्याचवेळी सुखदा तिथे येते आणि सुखदा ह्या आनंदीला बोलते की मला सर्व सत्य समजलं, असेही सुखदा आता या आनंदीला बोलते. आता दोघे पाठीमागे वळून बघतात तर ही सुखदा या सार्थक व आनंदीच्या अगदी जवळ आलेली असते आणि आता दोघे या सुखदाकडे बघत राहतात, कारण मित्रांनो आनंदी व सुखदा आता ह्या एकमेकीकडे बघू लागतात, परंतु आता आनंदीला नेमकं सुखदाला काय सांगावं हे सुचत नसतं. आता आनंदी ह्या सुखदाला बोलते की सुखी तू काय बोलते, तर सुखी बोलते की हो आनंदी, मग कल्याणीताई तू आनंदीच आहे, मी सार्थकच्या रूममध्ये सार्थकच्या पेटीमध्ये सर्व काही तुझ्या आठवणी बघितल्या आणि काय ग कल्याणीताई का लपून ठेवलं असेल ग तुम्ही माझ्यापासून, तुम्ही जर हे सत्य मला जितक्या लवकरात लवकर सांगितलं असतं तर आज ह्या स्टेपला गोष्टी आल्याच नसत्या, मी सार्थकच्या प्रेमात पडलेच नसते, एवढी प्रेमामध्ये वेडी झालीच नसते, असेही सुखदा आता सार्थक समोर या आनंदीला बोलते. आता आनंदी या सुखदाला बोलते की हो सुखदा, तू जे काही बोलते ते अगदी खरं आहे आणि आम्ही तुला सांगितलं नाही त्याबद्दल सॉरी, कारण मी जर तुला सांगितलं असतं तर तू सार्थकच्या बरोबर लग्न करायला तयार झाली नसती, असे पण आता ही आनंदी या सुखदाला बोलते. त्यानंतर सुखदा ही या आनंदीला बोलते की खरोखर आहे की नाही तुम्ही नवरा बायको, मला एवढंच सांगा. तर सुखदा बोलते की मला खरं खरं सत्य तू सर्व काही कल्याणीताई सांग. त्यावर आता इकडे ही आनंदी बोलते की हो सुखदा, आम्ही नवरा बायको आहेत. आता तर हा सार्थक या आनंदीकडेच बघत राहतो. सार्थक आपल्या मनाशी बोलतो की आता तर सुखीला सर्व सत्य समजलं, आता खूप मोठा उलगडा होणार आणि एकदाच मनासारखं पण झालं, असे पण सार्थक आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्या तिथे सुधा येते. आता सुधा सर्व काही या सुखदाचं, आनंदीचं आणि सार्थकचं बोलणं ऐकते. आता तर सुधाला खूप मोठा धक्का बसतो, कारण सुधाने जे काही ह्या सुखदाच्या आणि सार्थकच्या लग्नाची स्वप्ने रंगवलेली असतात ती आता ही सुखदा पूर्ण करणार नसते, कारण आता सुखदा ही पुन्हा या आनंदी व सार्थकचं लग्न लावून देणार असते. तर मित्रांनो, आता ह्या सुखदाने आनंदीला सांगितलेलं असतं की कल्याणीताई, मी तुझा हक्क तुला पुन्हा देणार, तुझा सार्थक मी तुझ्या ताब्यात देणार, मी माझ्या मोठ्या बहिणीचं प्रेम असं हिसकावून घेऊ शकत नाही, असे पण सुखदा हे आनंदीला बोलते आणि ह्या आनंदीचा हात धरून या सार्थकच्या हातात हात देते. आता मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.